नमस्कार, मी प्रशांत खोसे, तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS. आज संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी ओल्या दुष्काळाने होरपळला आहे. अक्षरशः त्याची जनावरे असतील, त्याची शेती असेल, ज्याच्यावर ते आयुष्य पूर्ण जगणार असतात, त्या गोष्टी संपूर्ण या नदीच्या पुरामध्ये वाहून गेल्यात. त्याला आज जगावं कसं हा प्रश्न पडलेला आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा असेल, अक्षरशः शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाले. परंतु या अतोनात नुकसानांना सरकार असेल कोणीही त्यांना पाठबळ देण्यासाठी समोर येत नाही. परंतु अनेक संस्था असतील शेतकऱ्यांना तात्पुरती मदत करत आहेत. परंतु हा शेतकरी उभा कसा राहणार? आज संपूर्ण मराठवाड्यातला शेतकरी पहिलाच दुष्काळ असतो, त्याच्यामुळे तो होरपळलेला असतो. परंतु आता ओला दुष्काळ आला आणि त्याच्यामध्ये संपूर्ण शेती वाहून गेली. या संकटातून बाहेर पडणं खूप अवघड आहे, परंतु यासाठी सरकार कुठल्याही पद्धतीची मदत करत नाही. सरकारला गेल्या 2 आठवड्यापासून हा पाऊस पडतोय, 2 आठवडे झालं, परंतु आजही या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये असेल किंवा त्यांना मदत पोहोचत नाही. परंतु हाच विचार केला तर पंजाबमध्ये याच परिस्थितीत महाराष्ट्रासारखा पंजाबमध्ये पूर आला. परंतु या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांना पंजाब सरकारने सुमारे एकरी 20,000 म्हणजे हेक्टरी 50,000 रुपयाची मदत केली. परंतु महाराष्ट्र सरकारने अजून कुठल्याही पद्धतीची मोठ्या प्रमाणात मदत केली नाही. याचं कारण काय? पंजाब सरकारने किती मदत केली आणि महाराष्ट्र सरकारने किती मदत केली याचा आज आपण आढावा घेणार आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी यांनी आपल्या हक्काचं आणि आपल्या जे नुकसान झालंय त्याची मदत मिळावी यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र सरकार आणि पंजाब सरकार यांच्यामध्ये काय फरक आहे, शेतकऱ्यांना कुठल्या पद्धतीची मदत मिळाली आहे आणि महाराष्ट्र सरकारने कुठली मदत दिली नाही, हा आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यासारखंच पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि सुमारे तिथे अक्षरशः भरपूर लोकांचा मृत्यू झाला. महाराष्ट्र सरकार आणि पंजाब सरकारचा विचार केला तर पंजाब सरकारने एकरी 20,000 रुपये दिले, म्हणजेच हेक्टरी 50,000 रुपयाची आर्थिक मदत पंजाब शेतकऱ्यांना केली आहे. परंतु याचाच विचार केला तर महाराष्ट्र सरकारने सुमारे 8,500 हेक्टरी अशी मदत केली, म्हणजे एकरी 3,000 रुपये. पंजाब सरकारला केंद्र सरकारने 1,600 कोटीची मदत केली, परंतु महाराष्ट्र सरकारला अजून कुठल्याही पद्धतीने सरकारने मदत केली नाही. संपूर्ण महाराष्ट्रात असेल किंवा संपूर्ण देशामध्ये बीजेपीचं सरकार असूनही केंद्राने पंजाबला मदत केली, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये बीजेपीचं सरकार असून कुठल्याही पद्धतीने केंद्र शासनाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अजूनही मदत केली नाही. याचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला आणि पंजाबच्या लोकसंख्येचा विचार केला तर पंजाब या राज्यामध्ये सुमारे त्यांची लोकसंख्या पाहिली तर 3 कोटी 21 लाख आहे आणि महाराष्ट्राचा विचार केला तर 13 कोटी 29 लाख महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या आहे.
आपण या संदर्भात बजेट पाहूया. बजेटचा विचार केला तर 2,36,000 कोटी हे त्यांचं बजेट आहे, तर महाराष्ट्र सरकारचं 7 लाख कोटी हे बजेट आहे. परंतु आजपर्यंत केंद्र सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल यांनी शेतकऱ्यांना जास्तीत मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही मदत केली नाही. आज देशामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांना मदत करणारं राज्य म्हणून पंजाबचं नाव घेतलं जातं. हेक्टरी 50,000 हे शेतकऱ्यांना आजपर्यंत कुठल्याही सरकार असेल किंवा कुठल्याही राज्य सरकार असेल त्यांनी मदत केली नव्हती. परंतु एवढं छोटं राज्य असूनही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. परंतु आज या महाराष्ट्र राज्यात सुमारे 70 लाख एकरचं नुकसान होऊनही आज सुमारे फक्त 8,500 हेक्टरी मदत केली जाते. यात विचार करण्याची गोष्ट आहे. पाण्याखाली गेलेले आहे, त्यांचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे. जो शेतकरी आपलं आयुष्य किंवा आपलं वर्षानुवर्ष कष्ट करून ते पीक पदरात पाडून शेतकऱ्यांचे जे व्यवसाय असतात ते संपूर्ण ठप्प झालेले आहेत. याच व्यक्तीसाठी पंजाब सरकारने एक घोषणा केलेली आहे. तिथे घर ज्याचं घराचं नुकसान झालं आहे त्याला 40,000 रुपयाची दिलेली आहे मदत. पशु ज्यांचे मधले मेले असतील प्रति जनावर त्यांना 37,000 रुपये मिळणार आहेत. प्रति व्यक्ती जर ज्या घरातील पुरामुळे व्यक्ती मृत पावला असेल तर त्यांना 2 लाख रुपयाची मदत केलेली आहे. या संपूर्ण गोष्टीचा विचार केला तर महाराष्ट्र सरकार हे देशाला सर्वात मोठं बजेट देणारं, देशातील सर्वात मोठं GST गोळा करून देणारं राज्य आहे. परंतु याच केंद्र सरकारने या महाराष्ट्र राज्याला अजून कुठल्याही पद्धतीची मदत जाहीर केली नाही, ही विचार करण्याची गोष्ट आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिहेरी सरकार आहे, परंतु आजपर्यंत या महाराष्ट्र सरकारने कुठल्याही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले नाहीत. हे आता 2 आठवडे झालं, परंतु शेतकरी आज परत उभा राहण्याचा प्रयत्न करतोय, परंतु शेतकऱ्यांना मदत मिळणं अपेक्षित आहे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, शिवसेना असेल, मनोज जरांगे पाटील असतील, शेतकऱ्यांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे बच्चू कडू असतील, रवींद्र तुपकर असतील, यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु सरकारपर्यंत तो जाब विचारला जात नाहीये, कारण सरकार हे बहुमतात आहे, त्याच्यामुळे त्यांना कोणी विरोध केला तरी त्याचा परिणाम होत नाही. परंतु उद्धव ठाकरे असतील किंवा अनेक शेतकऱ्यांसाठी झटणारे नेते असतील यांनी आणि दिवाळीच्या आधी सरकारने मदत जाहीर नाही केली तर आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. या आंदोलनामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी सहभागी होऊन या सरकारला नमवून आपल्या पदरात ज्या आपल्या आशा अपेक्षा संपलेल्या आहेत त्या परत एकदा उभारण्यासाठी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन सर्वांनी शेतकऱ्यांची ताकद ही सरकारपर्यंत पोहोचावी याच उद्देशाने या सर्व मोर्चांमध्ये सहभागी व्हायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.